नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज ब्रेकफास्टमध्ये सँडविच बनवले आहेत आणि टिफिनलासुद्धा सँडविच द्यायचे आहेत, तर त्याची तयारी सुरू आहे. मी इथे बटाट्याची भाजी केली आहे, त्यात कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर टाकलं आहे आणि तीच भाजी आता सँडविचसाठी वापरणार आहे. ब्रेडला सगळीकडून भाजी चांगली लावून घेतली आहे. आता त्यावर आपल्याला हवे तेवढे चीज लावून ब्रेड चांगले तव्यावर शेकवून घ्यायचे आहेत. ब्रेडला बटर लावून झालेलं आहे. आता हे दोन्ही साईडने तव्यावर शेकवणार आहे. तर तयार आहेत आता आपले सँडविच. आज मुलांना शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे मुलं सकाळीच ड्रॉइंग क्लासला आली आहे आणि माझा ब्रेकफास्टसुद्धा झाला आहे आणि टिफिनसुद्धा देऊन झाला आहे. आणि आता 2 तास क्लास असणार आहे. ड्रॉइंग क्लास संपल्यावर मला चॉकलेट्स करायला घ्यायचे आहे, कारण मुलाने खूप दिवस हट्ट धरला आहे, त्याला चॉकलेट खायचे आहेत. म्हणून आता क्लास संपवून लंच झाला की चॉकलेटची तयारी करायची आहे. तर आता क्लास संपला आहे, दुपारचं जेवणसुद्धा झाले आहे आणि आता मी चॉकलेट्स करायला घेतले आहे. त्यासाठी मी शेल्स आणले होते, नटेला आहे आणि नट्स आहेत. एक फेरेरो बनवण्यासाठी आपल्याला 2 शेल्स लागणार आहेत आणि त्या दोन्हीमध्ये नटेला भरून एकामध्ये आपल्याला नट्स भरायचे आहेत.
यामध्ये नटेला भरून झाला की हे दोन्ही शेल्स एकमेकांना चिकटवायचे आहे आणि बाहेरूनसुद्धा नटेला लावायचा आहे, जेणेकरून ते एकमेकांना चिकटून राहतील.
माझे फेरेरोचे सर्व बॉल्स आता रेडी आहे. हे आता मी 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये बॉल्स थंड होईपर्यंत चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. इथे मी मॉर्डेचा कंपाऊंड घेतला आहे आणि या चॉकलेटसाठी आपल्याला मिल्क कंपाऊंड वापरायचा आहे. इथे मी एका बाउलमध्ये चॉकलेटचे तुकडे करून घेतले आहे, मिल्क कंपाऊंड वापरला आहे. आणि आता चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका लहान बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि तो बाउल गॅसवर ठेवून त्याच्यावर चॉकलेटचा बाउल ठेवला आहे. आपण डायरेक्ट गॅसवर नाही ठेवू शकत, म्हणून अशा पद्धतीने चॉकलेट मेल्ट करायचं आहे. चॉकलेट चांगलं मेल्ट झालं आहे. त्यात आता थोडे क्रश केलेले काजू घालायचे आहेत. हे काजू मी थोडेसे मिक्सरला लावले होते, पण त्याची पूर्ण पूड करायची नाही आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण आता चांगले मिक्स झाले आहे. हे मिश्रण ज्यावेळी थोडं थंड होईल त्यावेळी आपण जे शेल्सचे बॉल बनवले होते ते त्यात टाकायचे आहेत. जर गरम असताना टाकले तर ते शेल्स तुटण्याची शक्यता असते. फ्रीजमधून बॉल काढून या मिश्रणात चांगलं घोळवून घ्यायचे आहेत आणि त्याला एक चांगली कोटिंग द्यायची आहे. चॉकलेटमध्ये घोळवून झाले की हे बॉल्स पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. 15 ते 20 मिनिटासाठी ठेवायचे आहेत. त्यानंतर ते खाण्यासाठी तयार असतील. 20 मिनिटं झाली आहेत आणि आपले चॉकलेट्स रेडी आहेत खाण्यासाठी.
जर तुमच्या मुलांनासुद्धा हे चॉकलेट्स आवडत असतील तर तुम्ही घरच्या घरी खूप कमी वेळात हे चॉकलेट्स बनवू शकता. आणि आता रात्रीच्या जेवणासाठी टिफिनची ऑर्डर आहे. तर आता टिफिनसाठी मी दाल राईस आणि बटाट्याच्या चकत्या केल्या आहेत. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.